घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस. दलित महासंघाचा तासगाव नगरपालिकेवर ऐतिहासिक गाढव मोर्चा. नगरपालिका स्थापनेपासून पहिला गाढव मोर्चा. तासगाव नगरपालिकेने स्वच्छता ठेका दिलेल्या व्हीडीके फॅसिलिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे कंपनी कराराप्रमाणे नागरिकांना सेवा देत नाहीत. ठेकेदारांनी नागरिकांची व प्रशासनाची फसवणूक केली आहे. तेव्हा व्हीडीके कंपनीची स्वच्छता ठेका तात्काळ रद्द करावा मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांची उपस्थितीत जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांच्या नेतृत्वाखाली तासगाव नगरपालिकेवर गाढव मोर्चा काढण्यात आला. तासगाव नगरपालिकेने व्हीडीके फॅसिलिटीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला स्वच्छता ठेका चुकीच्या पद्धतीने दिला आहे. सुरुवातीला नगरपालिकेच्या वतीने शहर स्वच्छता अभियानाचा मोठा डोंगारा पेटवण्यात आला होता. मात्र या स्वच्छता मोहिमेचा बोजवारा उडाला आहे. यामुळे दलित महासंघाने स्वच्छता ठेका रद्दसाठी जोरदार घोषणाबाजी करीत मोर्चा काढला. सदर मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, गणपती मंदिर, सांगली नाका, गुरुवार पेठ, वंदे मातरम चौक, सिद्धेश्वर चौक, कोकणे कॉर्नर, नगरपालिका कार्यालयापर्यंत काढण्यात आला. दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. मोर्चातील जोरदार अनोख्या घोषणाबाजीने शहर दणाणून गेले. सदर मोर्चा मोर्चांचे निवेदन घेण्यासाठी प्रभारी मुख्याधिकारी अवधूत कुंभार गैरहजर असल्याने संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गेटवर ठिय्या मारत निषेध व्यक्त केला. तासगाव नगरपालिका स्थापनेपासून पहिल्यांदाच ऐतिहासिक गाढव मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाने काढलेला गाढव मोर्चा लक्षवेधीवर चर्चेचा विषय ठरला.
यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तात्यासाहेब देवकुरे, युवक जिल्हाध्यक्ष बापू वडेकर, अक्षय दोडमणी, आशुतोष देवकुरे, शोभाताई सालपे, प्रमिला गावडे, सृष्टी कांबळे, सनी उल्ला बावस्कर, भाग्यश्री सूर्यवंशी, नितीन जाधव, भाग्यश्री सूर्यवंशी, डॉक्टर महावीर चंदन शिवे, सोनू हंकारे, रामा वारे, पिंटू केंगार, सतीश वारे, राम लोखंडे, गणेश वारे, सोनू हंकारे, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.